गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, finally face reveal झाला आहे, कारण आता माझ्यात कॉन्फिडन्स आला आहे की मला व्हिडिओ बनवू शकतो, तर त्यामुळं मी face reveal केला आहे. तसं पण मी मास्क, मला कॉन्फिडन्स नव्हता की मी काढू शकेल की नाही किंवा बोलेल की नाही, त्यामुळं लावलं होतं. पण आता कॉन्फिडन्स आहे, त्यामुळं आजपासून आज माझा face reveal होतोय. गाईज, आजच face reveal झाला आहे आणि आजच लाईट नाही आहे. काय म्हणजे गाईज, आज म्हणजे जिथून लाईट येते तिथं काहीतरी झालं आहे, त्यामुळं आज लाईट नाही. तेव्हा आज मोबाईल पण डिस्चार्ज झाला आहे. मग अजून काय होतं काय माहिती, ब्लॉग किती निघतो किती नाही, त्यात माझा मोबाईल डिस्चार्ज, त्या पुढं ब्लॉग निघेल की नाही त्याचं पण मला सांगता येत नाही. आणि लाईट जर आलीच तर चांगलं होईल, कारण मोबाईल पण उतरलेला आहे आणि पप्पाचा पण मोबाईल उतरलेला आहे. तर बघू काय होतं आहे पुढं आता. गाईज, आता जस्ट लाईट आली आहे, कारण आज दिवसभर लाईट नव्हती, त्यामुळं दिवा लावला होता आणि परत इकडं मेणबत्ती लावली होती. बट आज आत्ता लाईट आली, त्यामुळं आत्ता ब्लॉग मी इथे एंड करतो, कारण मोबाईल चार्ज नाही, चार्जिंगला लावला आहे. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.